नमस्कार, आज आपण एकदम डेअरीमध्ये मिळतं तसं घट्टसर दही घरच्या घरी कसं बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकता मी भांडं पूर्ण पालथी केलं आहे, पण दही अजिबात हललं नाही आहे. एकदम घट्ट असं दही तयार झालेलं आहे, त्याला कुठंही पाणी सुटलेलं नाही. तुम्ही बघू शकता एक एकदम परफेक्ट असं दही झालेलं आहे. सुरीने कापून तुम्ही याच्या वड्या पण पाडू शकता, इतकं घट्ट हे दही तयार होतं. हे तुम्ही बघू शकता. मी त्याची एक वडी बाहेर काढलेली आहे. एकदम परफेक्ट, चवीला पण खूप अप्रतिम, अगदी डेअरीला मिळतं त्याच्यापेक्षाही खूप सुंदर असं हे दही तयार होतं. एकदम त्याच्या वड्या पण किती सुंदर निघतायत तुम्ही बघू शकता. तर एकदम परफेक्ट असं दही घरच्या घरी कसं बनवायचं ते आता बघूया. तर याच्यासाठी बघा मी हे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. हे म्हशीचं दूध आहे, फुल क्रीम दूध आहे. तर म्हशीचंच दूध घ्यायचं आणि ते सुद्धा फुल क्रीम घ्यायचं. डेअरीवालेसुद्धा म्हशीच्या दुधापासूनच दही बनवतात, त्यामुळे मी हे अर्धा लिटर फुल क्रीम म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि दूध मी तापत ठेवलेलं आहे. दूध आपल्याला चांगलं उकळवून घ्यायचं आहे. दूध वरती आल्यानंतरसुद्धा गॅसची फ्लेम स्लो करून आपल्याला हे पाच ते सात मिनटं अजून उकळवून घ्यायचं आहे, जेणेकरून दुधातला जो पाण्याचा अंश आहे तो कमी होईल आणि आपल्याला एक जाडसर असं दूध मिळणार आहे. तर दूध अजून जाड व्हावं म्हणून आपण याच्यामध्ये काही गोष्टी घालणार आहोत. तर दूध थोडं मी थंड करून घेतलेलं आहे. थंड म्हणजे फक्त आपल्याला बोटाला सहन होईल इथपर्यंतच आपल्याला हे गार करून घ्यायचं आहे, ना खूप जास्त गरम ना पूर्ण थंड असं हे दूध आहे, म्हणजे लुकवॉर्म हे दूध आहे. आणि याच्यामध्ये मी एक स्पेशल इन्ग्रेडियंट घातला आहे, तो म्हणजे मिल्क पावडर. तर दोन चमचे मिल्क पावडर मी याच्यामध्ये घालणार आहे. तर यातलंच थोडंसं दूध मी घेतलेलं आहे मिल्क पावडर पातळ करण्यासाठी. तर मिल्क पावडरने काय होईल, तर एकतर आपली दह्याची टेस्ट आहे ती खूप छान होईल आणि दुसरं म्हणजे दूध जे आहे ते आपलं बरंचसं दाटसर होईल, त्याच्यामुळे आपल्याला जे घट्टसर दही पाहिजे ते मिळणार आहे. तर त्यातलं थोडंसं कोमट दूध मी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि मिल्क पावडर त्या दुधामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आणि नंतर मग हे मिल्क पावडरचं दूध मी आपल्या ह्या दुधामध्ये ओतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे मिक्स करून घेतलेलं आहे. मिल्क पावडरची कुठेही गुठळी ठेवायची नाही आहे, दूध पावडरची कुठेही गुठळी ठेवायची नाही आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग ह्या दुधामध्ये हे मिक्स करायचं आहे. आपल्याला आपल्याला दाटसर दूध मिळणार आहे. हे बघा छान अगदी मिक्स करून घ्यायचं, मस्त असं ढवळून ते छान अगदी मिक्स करून घ्यायचं. दूध आपलं बघा बऱ्यापैकी आता दाटसर झालेलं आहे. असं केल्यामुळेच आपल्याला हे घट्टसर दही मिळणार आहे. हे बघा, तर आता हे दूध मिक्स करून झाल्यानंतर आता ह्या दुधाला मी विरजण लावणार आहे. आता विरजण म्हणजे काय, तर थोडंसं आंबट दही तुम्ही घ्यायचं आहे किंवा जुनं थोडंसं दही, किंवा तुम्ही साय काढून त्याच्यामध्ये जर थोडं दही टाकून ते साठवत असाल तर त्यातलं दही घेतलं तरी चालेल. तर यालाच विरजण म्हणतात. तर हे दोन चमचे घ्यायचं आहे. विरजण थोडं जास्त घ्यायचं आहे, अगदी कमी विरजण घ्यायचं नाही आहे, पण ह्या एवढ्या प्रमाणासाठी दोन चमचे हे विरजण परफेक्ट आहे. तर मी ते डायरेक्ट त्या दुधामध्ये ओतलेलं नाही आहे, तर याच्यातलं थोडं दूध मी ह्या विरजणाच्या वाटीमध्ये घातलेलं आहे. चार चमचे तरी मी दूध घातलेलं आहे आणि याच्यामध्ये हे विरजण आहे ते छान मिक्स करून घेतलेलं आहे. असं केल्यामुळे ह्या दुधाला हे विरजण जे आहे ते छान बसतं, पूर्ण दुधाला एक मस्त असं व्यवस्थित विरजण बसतं आणि आपल्याला जसं परफेक्ट दही पाहिजे तसं मिळणार आहे. तर मी हे थोडं दूध घालून हे विरजण पुन्हा त्या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, छान अगदी मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग हे जे विरजण मिश्रित दूध आहे तर ते हे आपल्या दुधामध्ये आपल्याला ओतायचं आहे आणि इथं हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं ढवळत राहून हे मस्त एकदम दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण दुधाला परफेक्ट विरजण बसणार आहे. हे बघा, छान मिक्स करायचं, व्यवस्थित छान ढवळून घ्यायचं आणि पूर्ण दुधाला हे विरजण लावून घ्यायचं. असं विरजण लावल्यामुळे दूध दुधाचं दुधापासून आपल्याला परफेक्ट जाडसर असं दही मिळणार आहे. दूध कोमट आहे आपलं, त्याच्यामुळे सुद्धा हे जे विरजण आहे ते दुधाला छान बसतं. तर छान असं मी हे एकत्र करून घेतलेलं आहे. हे बघा, छान असं एकत्र करून घ्यायचं आणि नंतर मग हे आपल्याला गार करत ठेवायचं आहे, कारण आता दूध कोमट आहे तर हे पूर्ण आता आपल्याला गार करत ठेवायचं आहे. दुधाचं भांडं जे आहे ते तुम्ही उघडं ठेवा किंवा त्याच्यावर साईडने थोडीशी वेळणी ठेवा आणि हे आपल्याला पूर्ण गार करून घ्यायचं आहे. हे बघा, आता दूध जे आहे ते पूर्ण गार झालेलं आहे. लगेच आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचं नाही आहे, कारण जर लगेच तुम्ही झाकण ठेवलं तर त्याची थोडीशी वाफ निघते आणि आपलं द दह्यामध्ये थोडंसं पाणी येतं. तर हे पूर्ण ग गार करून घ्यायचं आहे आणि नंतर मग मी हे काचेच्या बाऊलमध्ये शिफ्ट केलेलं आहे. आता जर तुम्ही दही लावत असाल तर प्लास्टिक किंवा ॲल्युमिनियमचं भांडं वापरू नका, काच किंवा स्टीलचंच भांडं वापरा. तर मी इथं काचेचा बाऊल वापरलेला आहे. काचेच्या बाऊलमध्ये हे मी जे दूध आहे ते शिफ्ट करून घेतलेलं आहे, पूर्ण गार झालेलं आहे. आणि आता मग मी याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि हे असंच दूध मी एखाद्या उबदार जागेवरती पूर्ण रात्रभर किंवा बारा तासांसाठी ठेवून दिलेलं आहे. उन्हाळा असेल तर ते असंच ठेवलं तर चालेल, थंडीच्या दिवसात मात्र थोडं तुम्ही उलनच्या कपड्यामध्ये हे फोल्ड करून ठेवा. एक बारा तास झालेले आहेत. हे बघा, पाण्याची वाफ ह्या वेळणीला आलेली आहे, ती मी पूर्ण पुसून घेतलेली आहे. ही वेळणी अशीच दुधावर ठेवायची नाही, नाहीतर मग ते दह्याला पाणी वगैरे थोडं सुटतं, तर किंवा तुम्ही दुसरी वेळणी इथं वापरू शकता. तर मी हे पाणी जे आहे जे वेळणीला लागलं आहे ते सगळं मी पुसून घेतलेलं आहे. हे बघा, आणि आपलं परफेक्ट असं दही इथं तयार झालेलं आहे. हे बघा, दह्याला कुठंही पाणी वगैरे सुटलेलं नाही, व्यवस्थित सेट झालं आहे दही. हे बघा, तर आता मी काय करणार आहे, तर याच्यावर वेळणी ठेवून हे फ्रीजमध्ये मी ठेवणार आहे एक पाच ते सहा तासांसाठी. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे वे-, दही जे आहे ते छान अगदी सेट होतं, थोडंसं अजून घट्ट होतं आणि आपल्याला जसं घट्टसर दही पाहिजे, जे आपण सुरीने कापू शकतो तसं दही आपल्याला भेटतं. तर फ्रीजमध्ये मी एक पाच ते सहा तास ठेवलेले आहेत. तुम्ही जेवढा जास्त वेळ फ्रीजमध्ये ठेवाल तेवढं दही हे तुम्हाला जास्त घट्ट मिळणार आहे. हे बघा, आणि एकदम चिल्ड असं आपलं हे दही आहे. याच्यावर पण थोडीशी वाफ आलेली आहे, त्यामुळे ही पण वेळणी आपल्याला बाजूला करायची आहे किंवा कोरडी करून घ्यायची आहे. आणि आपलं हे घट्टसर असं दही इथं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
मस्त एकदम दह्याला कुठंही पाणी सुटलेलं नाही आहे. मी मगाशी पण तुम्हाला पूर्ण भांडं पालथं करून दाखवलं, दही अजिबात हलत नाही आहे, पांथळ पांतळ असं अजिबात दही झालेलं नाही आहे, एकदम घट्टसर अगदी वड्या पाडता येतील इतकं घट्ट आपलं हे दही झालेलं आहे. बघू शकता, खूप छान. तर या दह्यापासून तुम्ही तुम्ही तर जेवणामध्ये हे दही घेऊ शकता, पण ह्या दह्यापासून तुम्हाला जर अजून काही रेसिपीज वगैरे बनवायच्या असतील तर त्या पण तुम्ही बनवू शकता. पद्धत एकदम सोपी आहे. काही छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला इथं सांगितलेल्या आहेत, त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर अजिबात पाणी न सुटलेलं आणि एकदम घट्टसर असं दही तुम्हाला मिळणार आहे. हे बघा, परफेक्ट असं आपलं हे दही तयार झालेलं आहे. घरच्या घरी तुम्ही अगदी डेअरीमध्ये मिळतं तसं दही दही बनवू शकता. तर असं हे एकदम सुंदर दही तयार झालेलं आहे. मी हे सुरीने आता कापलेलं आहे. हे बघा, परफेक्ट असं दही तयार झालेलं आहे. म्हणजे डेअरीपेक्षा अगदी कमी पैशामध्ये आपण घरच्या घरी हे दही जे आहे ते बनवू शकतो. फक्त थोडेसे समजा टेम्परेचर कमी असेल, म्हणजे हिवाळ्याचे किंवा थोडेसे पावसाळ्याचे दिवस असतील तर तुम्हाला मात्र हे थोडंसं उबदार जागेवर ठेवून किंवा उलनच्या कपड्यामध्ये फोल्ड करून ठेवावं लागेल. आणि हे बघा, छान अशा दह्याच्या वड्या पडलेल्या आहेत. मी ही सुरीने सुद्धा एक वडी कापून दाखवते. हे बघा, इतकं घट्टसर आणि सुंदर असं आपलं हे दही तयार झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. Thank you.